खूप खूप धन्यवाद. गुणवंत दादा जय शिवराय, जय शिवराय दादा. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे दादा. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद दादा. खूप खूप धन्यवाद गुणवंत दादा, खूप खूप धन्यवाद. नऊ नंबर लाईक केले दादा, धन्यवाद दादा, धन्यवाद. खूप खूप धन्यवाद दादा. चहा झाला का दादा? गुणवंत दादा, चहा झाला का? गुणवंत दादा म्हणत आहेत शंभो हर हर महादेव, शंभो हर हर महादेव. गुणवंत दादा म्हणत आहेत हो चहा झाला आहे दादा, तुमचा झाला का? गुणवंत दादा माझा चहा झालेला आहे. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. सीसीवाल्यांनो खाली येऊन कमेंट करा. ताई दादांनो मित्रांनो खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सीसीवाल्यांनो, खूप खूप धन्यवाद. यूट्यूब फॅमिली आपली आभारी आहे सीसीवाल्यांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं ताई दादांनो मित्रांनो. शुभ सायंकाळ सर्वांना. झाला का चहा पाणी सर्वांचा ताई दादांनो मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. राम बलराम राम दादा जय शिवराय, जय शिवराय दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे दादा, खूप खूप धन्यवाद. चहा झाला का दादा तुमचा? खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. दहा लाईक केले दादा, हो का? खूप खूप धन्यवाद. दहा नंबर लाईक केल्याबद्दल रामदादा खूप खूप धन्यवाद तुमचे, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. राम राम दादा खूप खूप धन्यवाद तुमचे, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादा मित्रांनो खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं. राम बलराम दादा म्हणत आहेत राधे कृष्ण गोपाल कृष्ण, राधे कृष्ण गोपाल कृष्ण. खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. गुणवंत दादा म्हणत आहे शंभो हर हर महादेव, शंभो हर हर महादेव. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. राम दादा, राम दादा, गुणवंत दादा खूप खूप धन्यवाद तुमचे सपोर्टिंग कमेंट्स करत आहात, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद तुमचे दादांनो, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांनो मित्रांनो खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. शुभ सायंकाळ सर्वांना, शुभ सायंकाळ ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. रामदादा म्हणत आहेत राधे कृष्ण गोपाल.